तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आम- तुमच्यासाठी amravati रेवसा रोडवर एक नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे. बघू शकता, या लेआउटचं नाव आहे श्री योगीराज पार्क. याच्यात आपल्याकडे plot आलेले आहे विक्रीसाठी. हा amravati रेवसा रोड आहे, बघू शकता. तर चला तुम्हाला पहिले लेआउटच्या आतमध्ये नेतो, कसं काय लेआउट आहे तर डिटेल तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळी डिटेल आतमध्ये गेल्यानंतर सांगतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता, हे लेआउट आहे. आजूबाजूनी असं पूर्ण लेआउट तयार झालेलं आहे. पूर्ण रोड, नाल्या बघू शकता, झाडं वगैरे सगळ्या यांच्या लेआउटकडून पाण्याची टाकी पण आहे इथे, बघू शकता गाईस. असं हे लेआउट आहे, ते बघू शकता. रोड रोड तयार झालेले आहे, नाल्या पण तयार झालेल्या आहे आणि लाईन पण आलेली आहे गाईज. बघू शकता, असं भरपूर मोठं असं लेआउट आहे. याच्यात आपल्याकडे एकदम कमी दरात plot आलेले आहे. असं हे लेआउट आहे. amravati रेवसा रोडवरचं हे लेआउट आहे गाईज, बघू शकता. बघू शकता, असं भरपूर मोठं असं लेआउट आहे. असं हे लेआउट आहे. रोड, नाल्या, लाईन सगळं आलेलं आहे आणि एकदम वाजवी दरात आहे गाईस. जर कोणाला या लेआउटमध्ये plot लागल्यास माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल गाईस. गाईज, लेआउटमध्ये पूर्ण सुविधा झालेल्या आहे. इथे समोर गेल्यानंतर गार्डन पण तयार झालेलं आहे, ज्याला आपण ओपन स्पेस म्हणतो, लहान लेकरासाठी खेळण्यासाठी, बघू शकता. आणि इथे शाळा वगैरे, स्कूल वगैरे सगळं जवळ आहे, अगदी तयार होऊन राहिलेलं आहे एकदम. तर गाईज, ह्या लेआउटमध्ये जे plot ची जे दिशा राहणार आहे, पूर्व पश्चिम असे plot ची दिशा राहणार आहे. इकडे पूर्व दिशा, तिकडल्या साईडनी पूर्व दिशा, इकडल्या साईडनी पश्चिम दिशा. आणि जे plot ची साईज राहणार आहे हजार हजार स्क्वेअर फूटचे असे plot याच्यात आपल्याकडे विक्रीस आलेले आहे. बघू शकता, हे हजार हजार स्क्वेअर फूटचे plot आहे गाईज. आता सध्या पाण्याच्या पावसामुळे जरासं हे झालेलं आहे. बघू शकता, तिकडे गार्डन वगैरे दिसत आहे तुम्हाला. एकदम गार्डनपाशी नेतो तुम्हाला, इकडं गार्डन दाखवतो मी. तर गाईज बघू शकता, लहान लेकरांना खेळण्यासाठी झुले वगैरे सगळं असं लहान लेकरांना खेळण्यासाठी सगळं असं तयार करण्यात आलेलं आहे. असं हे लेआउट पूर्ण डेव्हलप झालेलं आहे गाईज. बघू शकता, इथे तुम्ही आजही इथे घर किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकता. इथे तुमचे भाव भविष्यात वाढूनच जाईल. बघू शकता गाईज, असं हे लेआउट आहे. जर या लेआउटमध्ये plot लागल्यास माझे संपर्क करा. बघू शकता, तिथे पण एक शाळा आहे. असं हे भरपूर मोठं लेआउट आहे गाईस.
असं हे भरपूर मोठं लेआउट आहे. एक वेळा शेवट तुम्हाला लेआउट दाखवून देतो. इथे पण एक ओपन स्पेस सोडण्यात आलेला आहे. इथे पण आहे एक लहान लेकरासाठी गार्डन तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यात झुले वगैरे सगळ्या घसरगुंडी वगैरे लहान लेकरासाठी सगळं तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यात सगळं तयार आहे. इथे एक अजून ओपन स्पेस इथे पण आहे. ओपन स्पेसचं गेट. सगळे लेआउटमध्ये मस्त झाडं वगैरे पण लावण्यात आलेले आहे. जर कोणाला या लेआउटमधलं जर कोणाला लेआउट आवडल्यास किंवा बघायचं असल्यास माझ्याशी संपर्क करा. आणि एकदम वाजवी दरात गाईस plot आहे याच्यात अवेलेबल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन proprty आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. व्हिडिओला लाईक करा गाईस आणि व्हिडिओ शेअर करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे व्हिडिओ पोहोचत राहील. ओके बाय गाईस, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.